Mumbai Marathi Patrakar संघाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मुंबईत नाही आहे, मी आहे पॅरिसमध्ये आणि पॅरिसमध्ये खास ऑलिम्पिकच्या निमित्तानं इंडिया हाऊस निर्माण करण्यात आलं आणि या इंडिया हाऊसमध्ये खास शिवाजी पार्कमधील उदय देशपांडे संचालित समर्थ व्यायाम मंदिरमधल्या खेळाडूंना निमंत्रित करण्यात आलं आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की हे समर्थचं नेहमीप्रमाणे शिबिर चालू आहे, पण हे दादरची शिवाजी पार्क नसून ही पॅरिसमधली भूमी आहे. हेच ते पॅरिस आहे जिथे पॅरिसमधल्या जो पॅ बॅरन पियर दी कुबर्तीन आहे, ज्याने आधुनिक ऑलिम्पिकला जन्माला घातलं, त्या कुबर्तींची ही जन्मभूमी आहे. आणि या कुबर्तींच्या जन्मभूमीमध्ये आज मल्लखांबाची प्रात्यक्षिकं दाखवण्यासाठी उदय देशपांडे आणि त्यांचे सगळे सहकारी इथे आलेले आहेत. या चमूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार स्पेशल चाइल्ड आहेत, ज्यांना स्पेशल ॲबिलिटी आहेत. आपण असं म्हणूया की त्यांच्याकडे स्पेशल शक्ती आहेत. ते अंध आहेत, परंतु त्यांचा दृष्टी नव्हे तर त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो आपल्या सगळ्यांना विचार करण्यासारखा आहे. सर, स्वागत आहे मुंबई मराठी पत्रकार संघाच्या युट्यूब चॅनलमध्ये आणि खूप बरं वाटलं की शिवाजी पार्कची व्यक्ती आज पॅरिसमध्ये मल्लखांबाची प्रात्यक्षिकं दाखवते. विशेषतः पद्मश्री या सर्वोच्च पुरस्काराने आपला सन्मान झाल्यानंतर आपला पहिला विदेश दौरा आहे आणि समर्थची टीम घेऊन तुम्ही इथे आलेले आहेत. काय नेमकी भूमिका होती इथे येण्यामागे?
खूप वर्ष असा प्रयत्न चालू आहे की मलखांब आपला एतद्देशीय अस्सल मराठमोळा खेळ आहे, एक पारंपरिक व्यायाम प्रकार आहे आणि एक स्पर्धात्मक खेळ आहे, एक मार्शल आर्ट आहे, एक परफॉर्मिंग आर्ट आहे, एक फिटनेस स्पोर्ट आहे. हे त्याचं महत्त्व भारताच्या बाहेर सुद्धा अनेक देशांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्या दृष्टीने मी खूप देशांमध्ये जाऊन आलो, बावन्न देशांमध्ये मलखांबाची सुरुवात केली, वर्कशॉप घेतले, तिकडे डेमॉन्स्ट्रेशन दाखवली आणि मग एक ऑलिम्पिकमध्ये प्रवेश कसा होईल याचा, की जगातला सगळ्यात मोठा एक क्रीडा उत्सव ज्याला म्हणता येईल त्या ऑलिम्पिक्समध्ये कुठेतरी मलखांबाचा समावेश व्हायला पाहिजे. मग आम्हाला असा प्रयत्न करण्यात आला की ऑक्टोबरमध्ये एक थॉमस बाक नावाचे जे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष आहेत त्यांना घेऊन नीता अंबानी यांनी रिलायन्स कॉर्पोरेट पार्क घणसोली या ठिकाणी एक मोठा क्रीडा उत्सव भरवला होता, ऑलिम्पिक्स व्हॅल्यू एज्युकेशन प्रोग्राम. आणि त्याच्यामध्ये त्यांनी चार पाच हजार शालेय विद्यार्थ्यांना अगदी गल्ली क्रिकेट असेल, खो खो असेल, मलखांब असेल अशा खेळांची प्रात्यक्षिकं दाखवली. त्याच्यामध्ये मला दहा मुलगे दहा मुली यांची प्रात्यक्षिकं दाखवण्याची संधी मिळाली पोल मलखांब आणि रोप मलखांबावर. आणि ती एवढी छान झाली की त्यांच्या मनात आलं की हे आपण पॅरिसला ऑलिम्पिक्समध्ये दाखवूया आणि म्हणून त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं. रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने इंडिया हाऊस म्हणून या ठिकाणी जो पहिल्यांदाच ऑलिम्पिकच्या इतिहासात इंडिया हाऊसची बांधणी झाली ती सगळी रिलायन्स फाउंडेशनने केली आणि त्याच्या उद्घाटनाच्या वेळेला मलखांबाचं प्रात्यक्षिक दाखवण्याची संधी आम्हाला मिळाली. ज्यावेळेला पी टी उषापासून म्हणजे ज्या भारतीय ऑलिम्पिक ॲथलेटिक्स संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यापासून ते संदीप प्रधान जे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे डायरेक्टर जनरल आहेत, अशा मोठ्या मोठ्या व्यक्ती त्या ठिकाणी हजर होत्या. आणि त्यांच्यासमोर दाखवलेला मलखांब त्यांना एवढा आवडला की त्यांनी मुद्दाम प्रेक्षकांच्या समोर येऊन सांगितलं नीता मॅडमनी की कदाचित तुमच्या डोळ्यातलं कौतुक त्यांना दिसणार नाही, तुम्ही मोठ्याने आवाज करून त्यांना दाद दिली तर ती त्यांच्या कानापर्यंत जाईल. आणि प्रेक्षकांनी त्यांना खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आता रोज संध्याकाळी या मलखांबाची प्रात्यक्षिकं या इंडिया हाऊसमध्ये होत आहेत.
सर, एकूणच आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण आता मल्लखांबाला कुठे पाहतोय? म्हणजे दोन हजार छत्तीस मध्ये भारत अ, ऑलिम्पिकचं यजमानपद भूषवत आहे आणि ऑलिम्पिकच्या नुसार एक गेम जो आहे तो त्या ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करू शकतो. अ, कबड्डी, खो खो, मल्लखांब असे अनेक देशी खेळ आहेत. तुम्ही मल्लखांबाला या शर्यतीमध्ये कुठे पाहताय?
मला खात्री आहे की छत्तीसच्या भारतात होणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये मलखांब हा नक्की स्पर्धात्मक खेळ म्हणून असेल. याचं कारण असं आहे की ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये थर्ड नॅशनल गेम झाले होते एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये, त्यावेळेला एक स्पर्धात्मक खेळ म्हणून आम्ही मलखांबाचा समावेश करून घेतला. माननीय शरद पवार त्यावेळेला मुख्यमंत्री होते, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष होते, शामराव आष्टेकर हे क्रीडामंत्री होते, यशवंतराव गोळे हे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सेक्रेटरी होते. आणि त्या सगळ्यांनी मलखांबाला खूप आत्मसात केलं. त्यांनी मलखांब त्या ठिकाणी प्रदर्शनात्मक खेळ म्हणून नि-, निवडला आणि त्यावेळेला एक चार भारतातल्या चांगल्या संघांची एक प्रद-, प्रदर्शनात्मक स्पर्धा झाली. पण त्याच्यानंतर भारताच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सुद्धा मलखांब जायला दोन हजार बावीस साल उजाडावं लागलं आणि दोन हजार बावीसमध्ये अहमदाबादला झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये मलखांबाचा स्पर्धात्मक खेळ म्हणून समावेश झाला. त्यामुळे आता एकदा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये झाल्यानंतर आता आंतरराष्ट्रीय मलखांबाच्या दोन आंतरराष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियनशिप आम्ही घेतल्या. पहिली मुंबईत घेतली, दुसरी आसाममध्ये घेतली. यात पंधराहून अधिक देशांनी भाग घेतला. तर आता याचं पुढचं पाऊल ऑलिम्पिक असेल. आणि आता मलखांबाचा इतक्या देशांमध्ये वेगाने झपाट्याने प्रसार होतोय की मलखांबाला ते एक सर्वाधिक वेगाने वाढणारा भारतीय खेळ म्हणून ओळखलं जातंय. आणि, अ, मी स्वतः बावन्न देशांमध्ये गेलेलोच आहे, पण उरुग्वे आणि नायजेरिया अशा देशांनी सुद्धा मलखांबाचा रस दाखवलेला आहे. त्यामुळे नक्कीच पुढच्या आमच्या वर्ल्ड तिसऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पन्नासहून अधिक देश भाग घेतील आणि मग एकोणीसशे छत्तीसच्या ऑलिम्पिक्समध्ये मलखांब एक केवळ प्रदर्शनात्मकच नाही तर स्पर्धात्मक खेळ म्हणून समाविष्ट होईल.
नक्की सर, आज या कुबर्तींच्या भूमीमध्ये तुम्ही ऑलिम्पिकचे सदिच्छा दूत इथे घेऊन आलात, मल्लखांबाचे सदिच्छा दूत आहेत, अ, जेणेकरून जगभरामध्ये याचा प्रचार आणि प्रसार हा यामागचा उद्देश आहे. प्रत्येकाची स्टोरी सर, अ, खरं तर तासन तास आपण त्याच्यावर बोलू शकू अशी त्यांच्या प्रत्येकाच्या स्टोरी आहेत. अ, शारीरिक अपंगत्वावर मात करून जगामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करता येतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. पण सर, सगळ्यांशी बातचीत करतोय, पण एक लालवाणी म्हणून आपला जो एक, अ, खेळाडू आहे त्याच्याशी आपल्याला बोलायला आवडेल. लालवाणीजी, अ, अ, तू येतो जरा इथे. सर, या, या खेळाडूबद्दल आधी थोडं सांगा, मग आपण त्याच्याशी बातचीत करू.
हा एक अठ्ठावीस वर्षाचा नवयुवक आहे आणि तो गेली काही वर्ष मलखांबाचा नियमाने सराव खास त्यांनी आपलं कौशल्य मर्यादित ठेवलेलं नाही. स्विमिंग करतो तो, ज्युडोमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं ताशकंद या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो. तो हिमालयातलं फ्रेंडशिप पीक म्हणून सर करतो आणि काहीही दिसत नसताना तो एकटा सायकल चालवतो. पुढे एक जण स्कूटरवर बसतो, त्या पाठीला पाठ लावून एक स्कूटरवर बसतो आणि तो ह्याला नेव्हिगेट करतो. तो सांगतो त्याप्रमाणे सायकल चालवतो आणि अशी सायकल चालवतो मुंबई ते गोवा आणि परत मुंबई ते गोंदिया आणि परत आणि मुंबई ते कन्याकुमारी ते काश्मीर आणि परत मुंबई, असा सात हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास पंचेचाळीस दिवसामध्ये त्याने सर केलेला आहे. आमच्या शिवाजी पार्कमध्ये समोर कोहिनूर स्क्वेअर म्हणून बिल्डिंग आहे, त्याचे बावन्न मजले आहेत. हा वीस मिनिटात चालत बावन्न मजले चढून खाली उतरतो. हा त्याचा रोजचा व्यायाम आहे.
बापरे.
आणि शिवाय रोज सकाळी पाच वाजता व्यायामशाळेत असतो तो. महापालिकेमध्ये वॉटर डिपार्टमेंटमध्ये जी नॉर्थ वॉर्डमध्ये स-, नोकरीला आहे. महापालिकेने त्याला क्वार्टर्स दिलेले आहेत, तिकडे राहतो. पण सकाळी पाच वाजता व्यायामशाळेत सरावाला येण्याचं कधी तो चुकवत नाही. स्विमिंगमध्ये जातो. त्याने स्विमिंगमध्ये राज्य राष्ट्रीय स्पर्धांमध्ये अनेक पदकं मिळवलेली आहेत आणि मलखांबाची ठिकठिकाणी प्रात्यक्षिकं दाखवलेली आहेत. डोळस मुलांना सुद्धा जे मलखांबाचे प्रकार सहज जमणार नाहीत, हा तो ब्लाइंडली करून दाखवतो आणि कॉन्फिडेंटली करतो.
अं, लालवाणी, आम्हा डोळस जणांना सुद्धा जे शक्य नाहीये ते तू दृष्टी नसताना कसं काय बुवा करू शकतोस?
मी माझे प्रयत्न करतो आणि अ, आमचे गुरुजन आहेत, मला शि- मला जे प्रशिक्षण देतात ते मला जसं सांगतात तसं केल्यावरती ती गोष्ट मी करू नाही शकणार असं मलाही वाटत नाही, कारण की माझ्यात तेवढी एबिलिटी आहे. त्यांचं ऐकणं आणि माझं करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की मला सांगितल्याशिवाय तर मी एखादा पोश्चर किंवा किंवा एखादी गोष्ट मी करू शकणार नाही, कारण की त्याबद्दल मला माहितीच नाही. सो मला सांगितल्यानंतर तू कर, मी आहे, हा कॉन्फिडन्स मिळाल्यानंतर ते कोणताही पोश्चर सांगितल्यानंतर ते मी करतो कॉन्फिडेंटली.
अं, लालवाणी, मला सांग की अं, आज मुंबई मराठी पत्रकार संघाच्या युट्यूबवरनं तुझा हा कार्यक्रम महाराष्ट्रातले अनेक जण पाहणार आहेत, पाहतील. त्या सगळ्या अं, महाराष्ट्रातल्या लोकांना काही स्पेशल चाइल्ड असतील त्यांना तू काय सांगू इच्छितोस, अडचणींवर कशी मात करता येते?
माझ्याकडून असंच मेसेज असेल की अडचणी फक्त येतात ते ऐकले किंवा आल्या म्हणून थांबून राहणं चुकीचं आहे. अडचणींवर मात करून तुम्हाला जे तुम्हाला आयुष्यामध्ये मिळवायचंय त्याच्या पाठीमागे अशी वाटचाल झाली पाहिजे की अडथळा कोणताही हो, त्याला ब्रेक करून पुढे जायला पाहिजे.
धन्यवाद लालवाजी आमच्याशी अं, संवाद साधल्याबद्दल. तर सगळ्यात महत्वाचं काय की केवळ दृष्टी असून उपयोगाची नाहीये, पण दृष्टीच्या सोबत दृष्टिकोन सुद्धा आहे, हा सुद्धा तुम्हाला विस्तारता आला पाहिजे. आणि दृष्टिकोन जर विस्तारला तर आपण काय करू शकतो हे पाहिलंय. शिवाजी पार्कचा हा जो छोर आहे, जो दृष्टीहीन आहे, तो आज मल्लखांबाच्या प्रात्यक्षिकासाठी पॅरिसमध्ये दाखल झालेला आहे. आणि सर, याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. पण जसं मी पाहिलं की आज आपली प्रात्यक्षिकं बघायला जगभरातले पत्रकार इथे आलेले आहेत. अगदी ब्राझील, स्पेन, इटलीचे पत्रकार सुद्धा आज मल्लखांबाची प्रात्यक्षिकं पाहायला होती. मी मुंबई मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकारांना ही विनंती करतोय की मल्लखांब जर जगभरात पोहोचायचा असेल तर देशपांडे जगभरात त्याचा प्रचार आणि प्रसार करतायत. गरज आहे ती आपल्या मातीत मल्लखांब खेळाला मोठं करण्याची. आज हा संवाद साधण्यामागे हाच हेतू आहे. मी संदीप चव्हाण, Mumbai Marathi Patrakar संघाच्या युट्यूब चॅनलसाठी पॅरिसमधून.